होय. तुमका तू बाराची पूर्वी तर मग ते तुझ्या लेकरू रवींद्र चव्हाण तर मग ते लेकरुला तुझ्या दर्शनात घेऊन लेकरांनी ही तुझी खाणार होती म्हणून तुका साडी तुझी नेसवलेली आहे. त्याचप्रमाणे गोड पदार्थ मिठाई आणि माते नजर ठेवली ती पावन कोण घे. लेकरांची जी काही इच्छा असेल ती परिपूर्ण कर. लेकरू ज्या ठिकाणी माते रवता असतात त्या ठिकाणी त्यांना सुख शांतता मिळण्यासारखी गोष्ट कर. त्यांच्या कुटुंबावरती राखाण खरी कर. कुटुंब जर काही क्लेश विघ्न असतात तर दूर करून टाक. माते तुका सांगल्याप्रमाणे लेकराचो विजय माते तू विजय प्राप्त करून दिला असत. त्याचप्रमाणे लेकरू आज आपल्या सगळ्या साथीदारांना घेऊन तुझ्या दर्शनात घेऊन ही तुझी यथाशक्ती सेवा चाकरी केली ती पाहून करून घे. त्याचप्रमाणे लेकराक माते चांगल्या चांगल्या पद मिळवून देऊन पुढे लेकरांच्या हस्ते तुझी जी काय कामं असत ती माते लेकरांच्या हस्ते तू करून घे. पुढे लेकरांचा चांगल्या प्रकारे सांभाळ कर. हा संपूर्ण जिल्ह्याचा विकास होऊ याची खबरदारी घे. आज माते लेकरां तुझ्या दर्शनात घेऊन ही तुझी यथाशक्ती सेवा चाकरी केली ती पावन करून घे. पुढे लेकरांच्या आरोग्याची चांगल्या प्रकारे काळजी घे आणि माते अशीच लेकरांच्या पाठीशी तू सदैव उभी राहा. लेकरांची जी काही इच्छा असेल ती परिपूर्ण कर. दया धन्य भला कर.
साहेब, प्रचाराच्या वेळी आपण इथे येऊन प्रचाराला तुमची सुरुवात इथून केली होती आणि आता तुम्ही अ, प्रचार निवडून आल्यानंतर अ, दर्शन घेताय, काय सांगाल?
खरं तर आपणा सर्वांना माहीत आहे की माझी भराडी आई वरती असीम श्रद्धा आहे आणि मला खात्री आहे की माझ्या जीवनामध्ये तिच्या आशीर्वादामुळेच मी माझ्या प्रत्येक क्षेत्रामध्ये, मग मी माझ्या राजकीय असेल किंवा व्यावसायिक प्रत्येक कामाची सुरुवात तिच्या आशीर्वादानेच केली आहे आणि तिने मला भरभरून आशीर्वाद दिले आहेत. त्यामुळे नेहमीच कोणत्याही विषय किंवा काम करायचं असेल तिचा आशीर्वाद घेण्यासाठी मी नक्की भराडी आईचा येत असतो आणि हे सगळ्यांना माहीत आहे. आणि महायुतीच्या प्रचार प्रमुख म्हणून मला जबाबदारी पूर्णच्या पूर्ण भारतीय जनता पार्टीने दिली होती. संपूर्ण महाराष्ट्रभर फिरण्याची जबाबदारी होती. फार मोठी जबाबदारी असल्यामुळे पुन्हा एकदा तिचा आशीर्वाद घेण्यासाठी मी इथे आलो होतो आणि मी तिच्याकडे साकडं घातलं होतं की मी सामान्य महाराष्ट्रातील जनतेची दोन अडीच वर्ष महायुतीच्या सरकारने केलेली सेवा ही आपल्याला सर्वांना माहीत आहे. त्यामुळे आम्हा सर्वांना महायुतीची सरकार पुन्हा महाराष्ट्रातील जनतेची सेवा करण्यासाठी येऊ दे असं साकडं घातलं होतं आणि आपण पाहिलं असेल की भौगोलिक असं यश हे मिळालं आहे, त्यामुळे तो तिच्या भेटीसाठी आला.
साहेब, मुख्यमंत्री म्हणून अ, देवेंद्र फडणवीस यांचं नाव पुढे येत आहे, काय सांगता?
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या संदर्भातले सर्व निर्णय जे आहेत ते वरिष्ठ मंडळी घेत असतात. वरिष्ठ मंडळी या संदर्भातले निर्णय घेतील, परंतु महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात महायुतीचा मुख्यमंत्री व्हायला हवा हे महाराष्ट्रातील जनतेचं बऱ्याच वर्षापासूनची असणारी जी विचार करत होते. त्यामुळे आता महायुतीचं सरकार आलेलं आहे, त्यामुळे वरिष्ठ मंडळी योग्य निर्णय घेतील यात काहीच शंका नाही.
सर अ,
पालकमंत्री म्हणून परत जबाबदारी स्वीकारणार का दिली तर?
मी पुन्हा तेच सांगेन
कारण मागच्या वेळी अपघाताने मी झालो म्हणून होतो.
मी पुन्हा तेच सांगेन या संदर्भातले सर्व निर्णय जे आहेत ते वरिष्ठ मंडळी घेत असतात आणि वरिष्ठ मंडळी योग्य ते निर्णय घेतील. महाराष्ट्रातील जनतेची सेवा करायला मिळणं, आमदार म्हणून पुन्हा एकदा विधानसभेत चौथ्यांदा झालो आहे, यातच फार महत्त्व आहे असं मला वाटतं.
सर निवडणुकीच्या अ, जे यश मिळालं त्याचं श्रेय कोणत्या मुद्द्यांना किंवा कोणाला द्याल?
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, महायुतीच्या या सरकारमध्ये अडीच वर्षामध्ये ज्या पद्धतीने सामान्य जनतेला केंद्रबिंदू मानून महायुतीच्या सरकारने काम केलं होतं ते आपल्याला सर्वांना माहीत आहे. हजारो निर्णय हे या सरकारच्या माध्यमातून घेतले गेले, त्यामुळे या सगळ्या या सगळ्या गोष्टीमुळेच सामान्य जनतेमध्ये एक पॉझिटिव्ह वेव्ज होती आणि त्यामुळे सर्व मी मतांचा टक्काही मोठ्या प्रमाणात वाढला होता आणि सामान्य जनतेने हे ठरवलं होतं केंद्रामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं सरकार आहे आणि राज्यामध्ये सुद्धा एक विचाराचंच सरकार आलं पाहिजे आणि त्यामुळे त्या विचारामुळेच या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं.
हॅलो हॅलो, या ठिकाणी एक गाडी उभी आहे.
मोठं अ, मताधिक्य घेऊन तुम्ही निवडून आलाय.
हे डोंबिवली मतदारसंघ हा नेहमीच महायुतीचा बालेकिल्ला राहिला आहे. उजव्या विचारसरणीचा असा हा मतदारसंघ आहे, विचारधारेबरोबर चालणारा असा हा मतदारसंघ आहे. त्यामुळे विचारधारेचा गेली चाळीस वर्ष हा विजय त्या ठिकाणी होतोय, त्यामुळे तो अविरत राहिला आहे आणि यावेळेला फक्त मताधिक्य थोडंसं जास्त आहे,
मंत्रिमंडळ केव्हा स्थापन होईल?
लवकरच होईल.
लाडकी बहीण योजना महत्त्वपूर्ण ठरली का विजयामध्ये?
सर्व योजना या महाराष्ट्रामधल्या महत्त्वपूर्णच आहेत. कष्टकरी, शेतकरी, लाडकी बहीण योजना अशा अनेक योजना या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने करण्यात आल्या. सामान्य जनतेला केंद्रबिंदू पकडून या सरकारने काम केलं होतं, त्यामुळे त्या सगळ्या योजनांचा कमी जास्त प्रमाणामध्ये हा महायुतीच्या या पूर्णच्या पूर्ण सत्ता येण्यामध्ये सर्वात मोठं योगदान आहे. मी एकच तुम्हाला सांगेन की पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहीत आहे की सिंचनाच्या बाबतीमध्ये जवळजवळ एकशे ऐंशी प्रकल्पांना पुन्हा मंजुरी देण्याचं काम हे आदरणीय देवेंद्रजींनी केलं.
kankavali
त्यामुळे हे सगळे जे फॅक्टर्स आहेत हे फॅक्टर्स सर्वात मोठी भूमिका ते करत होते. इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी केंद्राच्या सरकारने अडीच लाख कोटी रुपये अडीच लाख कोटी रुपये महाराष्ट्राला दिले. याही सगळ्या भूमिका ज्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे केंद्र आणि राज्य या दोघांनी एकत्रपणे महायुती म्हणून विजयाच्या दिशेने उचललेले प्रत्येक पाऊल हे या विजयामधलं असणारं महत्त्वाची भूमिका.
कोकणात मोठ्या प्रमाणात यश हे महायुतीला मिळालंय, तुमचं मोठं योगदान आहे असं म्हणतात.
तर एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रपणे काम केलं आणि मला आनंद याचा आहे की बरेच वर्ष तुम्ही आम्ही सर्वजण हे जाणता, kokan हे महायुतीचा बालेकिल्ला आहे हे म्हटलं जात होतं. आता हे शंभर टक्के पट्टा आहे. एकोणचाळीस पैकी पस्तीस जागा या महायुतीच्या जिंकून आल्या आहेत. त्यामुळे उजव्या विचारसरणीला मानणारा हा संपूर्ण संपूर्ण kokan आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. लोकसभेत सिद्ध झालं होतं, पुन्हा विधानसभेत सिद्ध झालं आहे. त्याचा अर्थ फक्त एवढाच आहे, विकासाला प्राधान्य या मतदारसंघांमध्ये मोठ्या प्रमाणात दिलं जातं आणि मला खात्री आहे की महायुतीचे आमचे सर्व नेते यानंतरच्या काळात सुद्धा या ठिकाणच्या असणाऱ्या काही ज्या समस्या आहेत त्या समस्यांकडे, समस्या म्हणण्यापेक्षा की जे प्रलंबित प्रश्न आहेत त्या प्रश्नांकडे, या ठिकाणचं असणारं स्थलांतर, लोकांचं होणारं स्थलांतर याकडे विशेष लक्ष देणारच आहेत आणि त्यासाठी मी स्वतः प्रयत्न करतो. धन्यवाद.
sawantwadi Deepak Kesarkar मोठ्या.
Thank you.